रिपोर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला आपण बघूया दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा धावता आढावा टॉप 25. राज्यात पुढील 5 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता. काही भागामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा अंदाज, तर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. बीडच्या आष्टी तालुक्यातील माळेवाडीमधल्या नदीला महापूर. परिसरातील सर्व घरांना पाण्याचा वेढा. रुग्णाला उपचारासाठी नेता न आल्यामुळे रुग्णाचा मृत्यू. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात झालेल्या पावसामुळे शेतकरी मेटाकुटीला. 1 हेक्टरवरील कांदा पिकामध्ये पाणीच पाणी. कांदा सडल्यामुळे बळीराजाला सरकारकडून मदतीची अपेक्षा. वाशिमच्या धनज बुद्रुकमध्ये जोरदार पाऊस. धंजा गाव परिसरामध्ये पाणीच पाणी. रस्त्यावर आणि काही घरांमध्ये शिरलं पाणी. कल्याण डोंबिवलीमध्ये पावसाची संततधार. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर कल्याण डोंबिवलीमध्ये पाऊस. बीडच्या परळीमध्ये मुलाकडून आईची हत्या. राहतं घर नावावर करायला नकार दिल्यामुळे डोक्यात दगड घालून आईची हत्या केल्याची माहिती. भोजनकवाडीतील घटना. आरोपी चंद्रकांत कांगणे याला अटक. मुंबईत घर मालकाकडून भाडोत्रीवर हल्ला. घरामध्ये लहान मुलगा रडत असल्याचा राग मनात धरत हल्ला केल्याची माहिती. हल्ल्यामध्ये भाडोत्री गंभीर जखमी. ओशिवरा पोलिसांकडून आरोपीला अटक. वर्ध्याच्या सेलूकाटेमधील नवोदय विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याची शक्यता. उलट्या आणि मळमळ झाल्यामुळे 19 विद्यार्थ्यांवर शाळेतच उपचार, तर 2 विद्यार्थ्यांवर जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार. नवरात्र उत्सवानिमित्त मुंबईच्या परळ वर्कशॉपमध्ये देवीची मूर्ती घेण्यासाठी मंडळांची गर्दी. मोठ्या उत्साहामध्ये भक्तांकडून देवीचं आगमन. सीएसएमटीकडून दादरकडे जाणाऱ्या मार्गावर वाहतूक कोंडी. नवरात्रोत्सवानिमित्त saptashring gad वर प्रशासन सज्ज. यात्रा काळामध्ये मंदिर दर्शनासाठी 24 तास खुलं राहणार, तर saptashring gad वर खाजगी वाहनांना बंदी. नाशिक जिल्ह्यातील रेणुका मातेच्या मंदिरामध्ये शारदीय नवरात्र यात्रेला उद्यापासून सुरुवात होणार. मंदिर परिसरात वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आला. महिलेनं पतीला त्याच्या प्रेयसीसोबत रंगेहात पकडलं. पत्नीनं रागाच्या भरात पतीच्या प्रेयसीला मारहाण केली. उत्तर प्रदेशच्या गोरखपूरच्या खजनी परिसरामध्ये धक्कादायक घटना. इंदूरमधील खजुरी बाजारामध्ये 2 महिलांची एका दुकानदाराला काठ्यांनी मारहाण. दुकान मालकाला जागेसंदर्भात डिपॉझिट म्हणून 2 लाख दिले होते, पण त्यानं परत न दिल्यामुळे मारहाण. गाझियाबादहून अंबालाला जाणाऱ्या ट्रकमध्ये आढळला cobra. वन्यजीव विभागाला घटनेची माहिती देऊन cobra ला जंगलामध्ये सोडण्यात आलं.
प्रसिद्ध गायक zubin garg यांच्यावर अंत्यसंस्कार. आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी दिल्ली विमानतळावर झुबिन यांना वाहिली श्रद्धांजली.